तुझं नाव काय बेटा?
माझं नाव मयूर गजानन पाटील.
असं का? तू या पूज्य साने गुरुजी ग्रंथालय मोफत वाचनालयात किती दिवसापासून येत आहे?
मी सुमारे सर मला दीड वर्ष झाले असतील.
या ठिकाणी येऊन तुला कसं वाटतं?
सर, इथं आल्यावर मला खूप प्रसन्न वाटतं, कारण की इथलं जे वातावरण आहे हे अतिशय शांत आहे आणि इथं आपण पुस्तकं वाचू शकतो व इतरही गोष्टी, अगदी अभ्याससुद्धा इथं शांततेत करता येतो.
असं. या ठिकाणी पूज्य साने गुरुजी ग्रंथालय मोफत वाचनालयामध्ये आल्यानंतर या ठिकाणचा अध्यक्ष, संचालक मंडळ असतील, तुला सहकार्य मिळतं का?
हो, त्यांचं मला नेहमी सहकार्य भेटतं. त्या स त्या मंडळामुळे इथं नवीन नवीन पुस्तकं येत असतात, जसं की स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं असतील किंवा इतर अवांतर वाचन आणि दररोज येणारी वृ इंग्रजी वृत्तपत्रे, मराठी वृत्तपत्रे आणि मासिके हे वाचनामध्ये मला खूप मदत करतात.
आतापर्यंत तू किती पुस्तकं वाचली?
आत्तापर्यंत मी जवळपास एकशे ऐंशी ते दोनशे पुस्तकं वाचली असावी.
या पुस्तकातून तुझं आवडतं सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक कोणतं?
आता खरं बघायला गेलं तर माझी सर्वच पुस्तकं आवडती आहेत. तरी सर्वात आवडतं बघायला गेलं तर महानायक हे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावर विश्वास पाटील यांनी लिहिलेलं पुस्तक हे फारच म्हणजे सर्वात जास्त मला आवडतं.
तुला या पुस्तका वाचून तुझ्यावर कोणत्या प्रकारचा या ठिकाणी परिणाम झाला की तुला एक वेगळ्या प्रकारची दिशा मिळाली?
हे सर्व पुस्तकं वाचल्यामुळे आपण करिअरमध्ये हे मोठे मोठे लोकं आहेत, त्यांनी कशाप्रकारे संघर्ष केला व तो संघर्ष आपणही करू शकतो का व आपण नेमकं कोणतं करिअर निवडू शकतो, याविषयी मला खूप चांगलं मार्गदर्शन पुस्तकांमधनं व एकूणच पूज्य साने गुरुजी लायब्ररीमधनं भेटलं.
आज पंधरा October, Doctor A P J Abdul Kalam ज्यांना भारत मिसाईल मॅन म्हणतात यांची जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी केली जाते. तर तू आजच्या पिढीला, आज जी वाचन संस्कृती नष्ट होत चालली, लोक सोशल मीडिया असेल, भ्रमणध्वनी असेल याच्या मागे, तर तू आज एक विद्यार्थी एवढ्या कमी वयामध्ये एवढी पुस्तकं वाचली, तर आजच्या पिढीला तू काय सांगशील?
खरं बघायला गेलं तर प्रत्येक जणाने त्याचा छंद जोपासायला हवा आणि त्यातल्या त्यात पुस्तक वाचणं ही अतिशय फार महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर Doctor A P J Abdul Kalam म्हणाले होते की दोन हजार वीसपर्यंत भारत हा जगातील महासत्ता म्हणून असलेला देश म्हणून उभारून येईल. परंतु जर आपल्याला भारताला खरंच महासत्ता बनवायचं असेल तर भारतातल्या प्रत्येक व्यक्तीने त्याचं ज्ञान वाढवणं गरजेचं आहे आणि हे ज्ञान वाढवण्यासाठी पुस्तक वाचणं हाच एक अतिशय उत्तम पर्याय आहे.
धन्यवाद. आज तू वाचन प्रेरणा दिनानिमित्ताने पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालय, त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षा केंद्र संचालक विजयसिंग पवार सर, वाचनालयाचे चिटणीस प्रकाश अण्णा वाघ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सर्वांच्या वतीने तुझ्या भावी वाटचालीला आम्ही शुभेच्छा देतो. तुझं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. एवढ्या कमी वयामध्ये एवढी पुस्तकं वाचणं ही साधी गोष्ट नव्हे. तुझ्या मनस्वी या ठिकाणी या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुझी ही जी ध भरारी आहे अशी उत्तुंग घेवो ही शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.